सावरे मना... भाग 10. अधिराज टीना आणि जगताप मॅडमना घेऊन साक्षीच्या घरी पोहोचला. साक्षीचे बाबा दारातच त्यांची वाट बघत उभे होते. साक्षीचे बाबा म्हणाले, अरे केवढा उशीर केलात तुम्ही यायला, आणि हे काय तुम्ही तिघेच आलात, साक्षी कुठे आहेत? काका तुम्ही या जरा इकडे बसा, मी सांगतो सगळं, अधिराज त्यांना सोफ्यावर बसवत म्हणाला. तेवढ्यात टीना रडायला लागली आणि तिच्या आईच्या कुशीत शिरली. आई, मला माफ कर गं, हे सगळं माझ्यामुळे झालंय. दी म्हणत होती पार्टीला येणार नाही म्हणून, पण मीच हट्ट करून नेलं तिला सोबत. प्लीज आई, मला माफ कर, माफ कर गं मला, टीना रडत रडत म्हणाली. साक्षीची आई म्हणाली, अगं पण झालंय तरी काय? साक्षीने तुला शोधते सांगून आम्हाला घरी पाठवून दिले होते आणि तू तुझ्या मैत्रिणीबरोबर गेली होतीस ना? अधिराज, तूच तर म्हणाला होतास ना? अधिराज म्हणाला, काका काकू, मी तुम्हाला सगळं सांगतो, पण मला आधी वचन द्या, अगदी साक्षीची शपथ घेऊन वचन द्या की जे काही मी तुम्हाला आता सांगणार आहे त्याचा तुम्ही स्वतःला कुठलाही त्रास करून घेणार नाही. साक्षीचे बाबा म्हणाले, एवढं काय झालंय अधिराज? अधिराज म्हणाला, सगळं काही सांगतो, पण आधी मला वचन द्या. साक्षीचे बाबा म्हणाले, ठीक आहे, दिलं वचन. अधिराजने एक दीर्घ श्वास घेतला आणि बोलायला सुरुवात केली. काका, काही दिवसांपासून साक्षीला धमकीचे कॉल्स येत होते. अधिराजने तेव्हापासून जे काही घडले, करंकरेची कॉल करून भेटायला बोलावणं, विराजमुळे वाचणं, परत धमकीचे फोन पाळत ठेवणाऱ्या गुंड्याला पकडणं, त्यात तिचे आजारपण, पार्टीतून टीना गायब होणं, लोकेशन ट्रेस करणं, तो बंगला, गुंडा, टीनाचं सही सलामत सुटणं, पण साक्षीचं अपहरण होणं, सगळं सविस्तर सांगितले. साक्षीचे आई बाबा ऐकून शॉक झाले होते. म्हणजे साक्षीचं अपहरण झालंय? साक्षीचे बाबा अजूनही धक्क्यातून सावरले नव्हते. कुठे असेल माझी साक्षी? साक्षीची आई रडायला लागली. जगताप मॅडम त्यांना सावरत होत्या. टीनाही रडतच होती. अधिराज म्हणाला, आम्ही तिला लवकरात लवकर शोधण्याचा प्रयत्न करू, ती सापडेल लवकर. काका, साक्षी आहे ती, तुम्ही काळजी नका करू. असं कसं काळजी नका करू अधिराज? अरे तरुण मुलगी आहे माझी, तिला त्या गुंड्यांनी काही केलं म्हणजे? साक्षीची आई रडतच म्हणाली. साक्षीचे बाबा म्हणाले, मीरा, काळजी करून साक्षी सापडणार आहे का? तू शांत राहा बघू, माझा अधिराजवर पूर्ण विश्वास आहे, तो लवकरात लवकर शोधून काढेल साक्षीला. अधिराज म्हणाला, काकू तुम्ही असं खचून गेलात तर टीनाला कोण सांभाळणार मग? तिला मानसिक धक्का बसला आहे सगळ्या गोष्टींचा. साक्षीचे बाबा म्हणाले, पण अधिराज, तुम्ही तिघेही तिथे असताना तिचं अपहरण करणं म्हणजे तो गुंड जरा पोहोचलेलाच वाटतोय. अधिराज म्हणाला, हो काका, बघू तपासात काय सापडतंय ते. विक्रम आणि जाधव बंगल्यात तपास करत आहेत. ह्या सगळ्या गोष्टींची तुम्हाला कल्पना द्यावी म्हणून मी इथे आलो होतो. साक्षीचे बाबा म्हणाले, तू नक्की तिला शोधून काढशील, माझा विश्वास आहे तुझ्यावर. Thanks काका. अधिराजला साक्षीच्या बाबांचा त्यांच्यावर असलेला विश्वास बघून भरून आलं.
तेवढ्यात अधिराजचा फोन वाजला. हा बोल विक्रम. सर, वरुण देशमुखची बॉडी सापडली आहे. व्हॉट? ठीक आहे, मी लगेच येतो तिकडे निघून, अधिराज म्हणाला आणि फोन ठेवून दिला. अधिराज म्हणाला, काका मला आता जावं लागेल. टीना सध्या स्टेटमेंट देण्याच्या कंडिशनमध्ये नाहीये. मी उद्या येतो तिचं स्टेटमेंट घ्यायला. तिचं स्टेटमेंट तपास करायला खूप उपयोगी पडणार आहे. साक्षीचे बाबा म्हणाले, ठीक आहे, तुला हवी ती मदत करू आम्ही. काही वाटलं तर लगेच हक्काने फोन करा मला प्लीज, आणि अलर्ट राहा. मी एक हवालदार तुमच्या सुरक्षेसाठी नेमलाय, तो उद्यापासून येईल. मीराची काळजी घ्या, अधिराज म्हणाला आणि जगताप मॅडम निघून गेल्या. सकाळी 9:30 वाजता साक्षी दचकून जागी आली. डोळे उघडले तोच समोर रुद्र काउचवर बसलेला दिसला. तिला दचकून उठलेलं पाहताच तो तिच्या शेजारी लगबगीने येऊन बसला. काय झालं सोना, वाईट स्वप्न पाहिलं का? रुद्र साक्षीच्या डोक्यावरून हात फिरवत विचारू लागला. साक्षीला अजूनही अस्तित्वात आली नव्हती. तिला रुद्रचा स्पर्श, त्याचा सहवास नकोसा वाटत होता. पण ती त्याला अशी झिडकारात राहिली असती तर तिचा प्लॅन यशस्वी झाला नसता, हेही तिला पक्कं ठाऊक होते. ती काही बोलत नाही ते पाहून रुद्रने परत तिला विचारले, साक्षी तू ठीक आहेस ना? बरं वाटतंय ना आता? रुद्र तिच्या कपाळावर हात लावत तिला ताप वगैरे आहे का बघत होता. हो, मी ठीक आहे, मला फ्रेश व्हायचं आहे, साक्षी त्याचा हात अलगद काढत म्हणाली. हो, वॉशरूम त्या बाजूला आहे आणि हा तुझा वॉर्डरोब. मी माझ्या पसंतीने घेतलेले सगळे कपडे आहेत. त्यात तुला अजून नवीन घ्यायचे असतील तर आपण तू ठीक झाल्यावर घेऊ. सध्या हेच वापर, रुद्र बेडवरून उठत म्हणाला. ह्याने एवढी तयारी करून ठेवली होती, पण माझ्याकडे हे कपडे वापरण्याशिवाय अजून पर्याय नाही. बघू नंतर. सध्या मला इथून लवकर बाहेर पडण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे. साक्षीने मनात विचार करत वॉर्डरोब उघडला. सगळे वेस्टर्न स्टाईलचे कपडे होते, जे साक्षीला फारसे कधीच आवडायचे नाही. एक दोन साड्या सोडल्या तर सगळे one piece, jeans, T shirt, gowns ह्याने कपाट भरलं होतं. तिने जास्त विचार न करता एक सिवलेस वन पीस घेतला आणि आवरण्यासाठी वॉशरूममध्ये गेली. ती आंघोळ करून बाहेर आली तेव्हा तिथे परत तीच कालची नर्स होती. Good morning ma'am, बॉसनी सांगितलं तुमच्या जखमेची ड्रेसिंग करायची आहे, इथे बसता का? नर्स बेडकडे इशारा करत म्हणाली. साक्षी म्हणाली आणि बेडवर जाऊन बसली. हा रुद्र एवढी काळजी का घेतोय? खरंच माझ्यावर प्रेम करत असेल का? मला किडनॅप करून त्याने इथं का आणलं? पण मग अधिराज, विक्रम कोणीच कसं त्याला पाहिलं नाही? आणि त्याची BMW गाडी? वरुणला कशाला ह्याने किडनॅप केलं असेल? तो की तोही ह्याला सामील होता? आणि एवढी सिक्युरिटी असताना टीनाला ह्याने किडनॅप केलंच कसं नाही? नाही, नक्कीच ह्याने काहीतरी वेगळी ट्रिक वापरली आहे, नाहीतर तो त्याच दिवशी पकडला गेला असता. पण काय? आणि ह्याने नक्की मला आणलंय कुठे? लवकरात लवकर ह्या जागेची माहिती काढून इथून पळून गेलं पाहिजे. हा रुद्र खूप विक्षिप्त माणूस वाटतोय. ड्रेसिंग करता करता साक्षी विचारातून गढून गेली होती. मॅम, ड्रेसिंग झालंय, तुम्ही आता ब्रेकफास्ट करून मेडिसिन घ्या आणि आराम करा, नर्स म्हणाली तशी साक्षी विचारातून बाहेर आली.
Thanks, it's my duty ma'am, nurse हसत म्हणाली आणि निघून गेली. काही वेळाने एक जगताप मॅडमच्या वयाची बाई हातात ब्रेकफास्ट घेऊन तिच्याजवळ आली. मॅडम, नाश्ता करून घ्या आणि आराम करा. साहेब येतील थोड्या वेळात. साक्षीने त्या बाईचं क्षणभर निरीक्षण केलं. ह्या आपल्याला इथून बाहेर पडायला मदत करतील का बघू. Sakshi, your plan start now. Sakshi निश्चयाने स्वतःशीच म्हणाली. काकू, अहो तुम्ही मॅडम वगैरे नका म्हणू मला. माझं नाव साक्षी आहे. तुम्ही मला साक्षी म्हणा ना. साक्षीने काकू म्हणताच कमलाबाईचे डोळे पाणावले. साक्षीने मनातच स्वतःला बरोबर खडा पकडला म्हणून शाबासकी दिली. कमलाबाई म्हणाली, पोरी, माझ्याने नाय जमायचं बघ तुला नावाने हाक मारायला. साहेबांनी कळालं तर कामावरून काढून टाकतील मला. अहो, तुमच्या साहेबांना मी सांगते, मग तर झालं. साक्षी त्यांच्याजवळ जात म्हणाली, इथं लय पोरी आल्या बघ, पण तुझ्या वाणी एवढी निरागस अन लगेच आपलंसं करणारी कोणी पाहिली नाय अजून. कमलाबाई म्हणाल्या आणि साक्षी उडालीच. ह्या आधी इथे रुद्रने अजून मुलींना आणलं होतं? मग त्या कुठे आहेत आता? साक्षीने आश्चर्याने विचारले. काय नाही, इथं कोणी बी आलं नव्हतं बघू. बघ, तू नाश्ता करून घे पटापट. साहेबांनी कळालं तर मला जितं नाही सोडायचे. कमलाबाई म्हणाल्या आणि निघून गेल्या. ह्या माझ्यापासून नक्कीच काहीतरी लपवत आहे हे दिसतंय तेवढं सोपं नाहीये. कदाचित त्या तीन मुलींचं अपहरणसुद्धा ह्यानेच केलं असेल तर. नो साक्षी, तुला लवकरात लवकर माहिती काढावी लागेल आणि त्यासाठी रुद्रचा विश्वास जिंकणे गरजेचे आहे. तरच काहीतरी करता येईल मला. सध्या ह्या बाईंशी जवळीक वाढवून मला इथली माहिती काढावी लागेल. साक्षी मनातल्या मनात सुटण्यासाठी प्लॅन बनवत होती. अधिराज नुकताच घरी पोहोचला होता. आला तसाच बेडरूममध्ये जाऊन त्याने अंग झोकून दिले. मागच्या 2 दिवसांपासून दगदग झाली होती त्याला एक मिनिटही डोळे बंद करायला फुरसत नव्हती. साक्षीला शोधण्याचा तपास करता करता वरुणची डेड बॉडी त्या बंगल्याच्या मागच्या बाजूला अर्धवट पुरलेल्या अवस्थेत मिळाली होती आणि त्यामुळे ही केस अजून कॉम्प्लिकेटेड झाली होती. तपासाला योग्य दिशाच सापडत नव्हती. साक्षी, कुठे आहेस यार तू? कसा शोधू मी तुला? अधिराज पडल्या पडल्या साक्षीचा विचार करत होता. साक्षीचं अपहरण झाल्यापासून एक सेकंदही तिचा विचार अधिराजच्या डोक्यातून गेला नव्हता. बंगला अक्षरशः पिंजून काढला होता, पण काहीच सुगावा मिळत नव्हता. कोण असेल तो वरुण? पण मग त्याला कोणी मारले आणि का? विराजचा हात असेल का ह्यात? की अजून कोणी आहे ह्या सगळ्यात सामील? शिट यार, काहीतरी सुटतंय, लिंक मिसिंग आहे. पण काय? टीनाचं स्टेटमेंट खूप महत्त्वाचं ठरणार आहे. लवकरात लवकर ह्या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावावा लागेल. माझ्या साक्षीला मला शोधायला हवं. अधिराजच्या डोक्यात प्रश्नांची थैमान घातले होते. साक्षीचं अपहरण होऊन 4 दिवस उलटून गेले होते, तरी पोलिसांच्या हाती ठोस असे काहीच लागत नव्हते. पण साक्षीने मात्र कमलाबाईंशी गोड गोड बोलून त्यांच्याकडून आजूबाजूच्या परिसराची बरीच माहिती काढली होती आणि त्यानुसार ती पळून जाण्याचा प्लॅन आखत होती. एक दिवस संध्याकाळी अशीच साक्षी बेडरूममध्ये विचार करत बसली होती. काय झालं सोना, कसला विचार करत आहेस? रुद्र, ते आपलं लग्न झालं ना, मग विधी झालेच नाहीत. विधी झाल्याशिवाय लग्न ते कसलं? नाही ना? तर मी म्हणत होते की आता आपण लग्नाचे विधी करूयात. साक्षी प्लॅनची पहिली पायरी रचत म्हणाली. रुद्र म्हणाला, हो गं, ते तुझ्या आजारपणात मला लक्षातच नाही राहिलं. पण तुला जमेल का सगळं? म्हणजे तुझी जखम अजून भरली नाही ना नीट? साक्षी म्हणाली, ती जखम भरेल हळूहळू, पण विधी महत्त्वाचे आहेत ना? हो गं माझ्या राणी, तुला हवं तसं होईल. रुद्र साक्षीचे गाल ओढत म्हणाला. खरंच? मग आपण शॉपिंगला कधी जाऊया? साक्षी उत्साहात म्हणाली. तुला बाहेर जायची गरज नाही, मी इथंच सगळं मागवून घेईन. रुद्रला थोडा संशय आला जे साक्षीने हेरले. ठीक आहे, पण माझी ना देवळात जायची खूप इच्छा होती. तू मला इथे आणल्यापासून ह्या खोलीतून बाहेरच पडली नाही मी. प्लीज मला देवळात घेऊन जाशील? साक्षी मुद्दामच खूप क्यूट फेस करून लाडत म्हणाली. रुद्र म्हणाला, अगं ह्या बंगल्यात सुद्धा खूप मोठं मंदिर आहे. खास तुझ्यासाठी बनवून घेतलं होतं. चल तुला दाखवतो. बरं चल जाऊया. साक्षीला पळून जाण्यासाठी बंगल्यातल्या प्रत्येक कोपऱ्याची माहिती असणे गरजेचे होते. ह्या कारणामुळे तिचे काम अजून सोपे झाले आणि म्हणून ती लगेच तयार झाली. रुद्र तिला सगळा बंगला फिरवून दाखवत होता. सगळ्या खोल्या दाखवून झाल्यावर रुद्र साक्षीला घेऊन गार्डनमध्ये आला. गार्डन खूप मोठं होतं. तिथे स्विमिंग पूल, झोपाळा, कॉफी टेबल, छोट्या चेंजिंग रूम्स असं सगळंच होतं. संध्याकाळच्या वेळी दिव्यांच्या प्रकाशात तो बंगला खूप सुंदर भासत होता. साक्षी झोपाळ्यावर बसून सगळं बघत होती. बंगला खूप वस्तीपासून खूप आत असावा असा साक्षीने अंदाज बांधला, कारण तिथे भयान शांतता होती. मग आवडला का बंगला? रुद्र साक्षीच्या शेजारी बसत म्हणाला. हो, खूप खूप छान. साक्षी मनापासून म्हणाली. तुझ्यासाठी खास बनवून घेतलाय मी. रुद्र तिच्या गालावरून हात फिरवत म्हणाला. साक्षी म्हणाली, म्हणजे तू किती वर्षापासून मला किडनॅप करण्याचा प्रयत्न करत होतास? तर ते जेव्हापासून विराज तुझ्या मागे वेड्यासारखा फिरत होता तेव्हापासून. रुद्र तिच्या अजून जवळ जात म्हणाला. विराज आणि मी फक्त मित्र आहोत. साक्षीला रुद्रचं बोलणं ऐकून शॉक बसला होता. रुद्र म्हणाला, केवढी भोळी आहेस गं तू. विराजकडे पैसा आहे, तो एवढा हँडसम आहे, मुली वेड्या आहेत त्याच्यासाठी. पण तो तर फक्त तुझ्या मागे असतो. त्याचं प्रेम आहे तुझ्यावर. पण मग त्याच्याशी तुझा काय संबंध? साक्षी अजूनही शॉकमध्येच होती. संबंध कसा नाही? मी त्याचा प्रतिस्पर्धी आहे. त्याला आवडणारी कुठलीच गोष्ट मला त्याला मिळू द्यायची नाहीये. म्हणून मी तुला माझी केलं. माझं पण खूप प्रेम आहे गं तुझ्यावर. तुला जगातील सगळी सुख देईन मी, सगळी. रुद्र भावनेच्या भरात आपलं मन मोकळं करत होता. साक्षी काहीच बोलली नाही. ती अजूनही शॉकमध्येच होती. रुद्र तिच्या अजून जवळ गेला आणि तिचा चेहरा हातात घेऊन आपल्याकडे फिरवला.
तो तिच्या ओठांजवळ येणार तेवढ्यात साक्षी भानावर येऊन उठून उभी राहिली. रुद्र, प्लीज दूर राहा. मला आवडत नाही तू असं परत परत माझ्याजवळ येतोयस ते. साक्षीला राग कंट्रोलच झाला नाही. साक्षी, आपण आता कायदेशीर नवरा बायको आहोत. तुला लागलं होतं म्हणून मी तुझ्याजवळ तुला त्रास होईल म्हणून येत नव्हतो. नाहीतर तुला पळवून घेऊन आलो त्याच रात्री हनीमून करून मोकळा झालो असतो. पण आता काय हरकत आहे? रुद्र डोळा मारत म्हणाला. साक्षीला क्षणभर त्याच्या बोलण्याची भीती वाटली. पण लगेच तिला तिचा प्लॅन आठवला आणि तिने स्वतःला नॉर्मल केलं. रुद्र प्लीज, जबरदस्ती नको करूस ना, प्लीज. साक्षीने आपल्यातल्या असहाय्य साक्षीला जागं केलं. नाही गं राणी, तुला इथे पळवून आणणं एवढीच जबरदस्ती करावी लागली. तू त्या पार्टीत मला डान्सला नाही म्हणली असती तरी अजून जास्त दिवस माझ्यापासून दूर नाही राहू शकणार. तू स्वतःहून माझ्याजवळ येशील. रुद्रच्या डोळ्यातले गूढ भाव साक्षी ओळखू शकली नाही. मी आत जाते. साक्षीला त्याच्यासोबत तिथे एकटं राहणं सेफ वाटत नव्हतं. चल, मीही येतो. तसंही आपल्याला आपल्या लग्नाचं डिस्कशन करायचं आहेच की. रुद्र तिचा हात पकडत म्हणाला. साक्षीने ह्यावेळी प्रतिकार केला नाही. तिने रुद्रकडे हसून पाहिले आणि चालत राहिली. तिच्या प्लॅनप्रमाणे रुद्रचा विश्वास संपादन करणे खूप गरजेचे होते आणि त्याला वारंवार झिडकारून ती कधीच पळून जाऊ शकली नसती हे तिला पक्कं ठाऊक होतं. पोलीस स्टेशनमध्ये अधिराज आपल्या कॅबिनमध्ये काम करत बसला होता. साक्षीचा काहीच पत्ता लागत नसल्यामुळे त्याची चिडचिड होत होती. तेवढ्यात विक्रम आत आला. विक्रम म्हणाला, सर, थोडं बोलायचं होतं. हम्म. अधिराज फाईलमध्ये डोकं खुपसून म्हणाला. विक्रम म्हणाला, ते तुम्ही विराजबद्दल माहिती काढायला सांगितली होती. सर, ते आमदार साहेबांना लागोपाठ दोन हृदयविकाराचे झटके आले होते. त्यामुळे त्यांची सगळी हॉस्पिटलमधली अरेंजमेंट बघण्यात विराज व्यस्त होता. म्हणून त्याचा काहीच कॉन्टॅक्ट नव्हता. साक्षीचे अपहरण झाले ते जेव्हा त्याला कळले तेव्हा त्याला शॉक बसला आणि जेवढा मी विराजला ओळखतो त्यावरून तरी ह्या केसमध्ये त्याचा हात असेल असं नाही वाटत मला. अधिराज म्हणाला, तो वरुणला ओळखतो का? वरुण म्हणाला. विक्रम म्हणाला, नो सर, काहीच क्लू असा सापडत नाहीये अजून. सगळा बंगला पिंजून काढला होता आपण. तरीही अधिराज चिडला. विक्रम म्हणाला, सर, तुम्ही आधी शांत व्हा. शांत डोक्याने विचार केला तर नक्कीच काहीतरी लागेल हातात. अधिराज म्हणाला, हं, तू टीनाचं स्टेटमेंट घेतलंस का? विक्रम म्हणाला, येस सर. टीनाला एका व्यक्तीने साक्षी संकटात आहे असं सांगून लॉन्सच्या बाहेर आणलं होतं. ती त्या व्यक्तीला ओळखत नव्हती पण साक्षीचं नाव ऐकताच ती लगेच त्याच्यासोबत गेली आणि विराजच्या म्हणण्याप्रमाणे तो पार्टीत आल्यापासून साक्षीसोबतच होता. फक्त सॅमने तिच्या अंगावर ड्रिंक सांडवलं होतं तेव्हाच ती वॉशरूममध्ये निघून गेली होती. तेवढाच वेळ फक्त साक्षी त्याच्यासोबत नव्हती. त्यानंतर मग साक्षी टीनाच्या मैत्रिणीकडे चौकशी करत होती. तेव्हा विराजला ती थोडी टेन्शनमध्ये दिसली म्हणून तो तिच्याजवळ गेला आणि टीना गायब झाल्याचं समजलं. मग त्याच्या वडिलांना हृदयविकाराचा झटका आला म्हणून तो हॉस्पिटलमध्ये गेला आणि इथे साक्षी तुमच्यासोबत टीनाला ठेवलेल्या लोकेशनवर गेली.
म्हणजे तो किडनॅपर आणि टीनाला भेटलेला माणूस एक असू शकतो किंवा त्यानेच नेमकी साक्षी आणि विराजसोबत नव्हते ती वेळ साधून टीनाला बाहेर नेऊन तिथून तिचं अपहरण केलं असणार. सगळं प्री प्लॅन होतं, अधिराज म्हणाला. विक्रम, पार्टीतले लॉनमधले CCTV footage ताबडतोब आण. येस सर, विक्रम म्हणाला आणि कॅबिन बाहेर पडला. अधिराजने मनोमन देवाकडे साक्षीला सुखरूप ठेवण्याची प्रार्थना केली आणि कामाला लागला. मध्यरात्र उलटून गेली तरी साक्षीला झोप येत नव्हती. जरा पाय मोकळे करावेत म्हणून ती टेरेसवर जाण्यासाठी उठली. टेरेसचं दार फक्त लोटलं होतं आणि कोणाच्या तरी बोलण्याचा आवाज येत होता. साक्षी सावध झाली आणि ऐकू लागली. रुद्र कोणाशी तरी फोनवर बोलत होता. सगळ्यांना विकायचं नाहीये. त्या दोघी जणी जरा लहान आहेत, त्यांना जीजीकडे पाठवून द्या. त्या ट्रेन करतील त्यांना मस्तपैकी. आणि मला सांगितल्याशिवाय कोणाचाही उपभोग घ्यायचा नाही. आधी प्रसाद मला आणि नंतर तुम्ही सगळे, समजलं? रुद्र विक्षिप्तपणे हसत म्हणाला. त्याच्या आवाजावरून तो दारू प्यायला होता हे साक्षीने ओळखलं. मी सांगेन तेव्हाच आणि तसाच सौदा करायचा. एकदा सौदा झाला की तुम्हाला त्यांच्यासोबत काय करायचं ते करा, रुद्र म्हणाला आणि फोन ठेवून दिला. साक्षी त्यांचं बोलणं ऐकून जागेवरच थिजली होती. रुद्र तेवढ्यात आपला तोल सांभाळत खाली येत होता. तोच त्याला साक्षी दिसली. हाय स्वीटहार्ट, एवढ्या लवकर उठलीस? रुद्रला चांगलीच चढली होती. साक्षी अजूनही त्याच्या फोनवरच्या बोलण्याचं लिंक जोडत होती. तो तसाच तिच्याजवळ आला. दारूचा उग्र दीर्प तिच्या नाकात शिरला तरी तशी ती भानावर आली. तू फक्त माझी आहेस. नाही जाऊ देणार मी तुला. नाही दूर जाऊ देणार. रुद्र साक्षीला मिठी मारत आणि तिच्या खांद्यावर डोकं ठेवत नशेत बडबडत होता. साक्षीला त्याला चिखल झिटकावा तसं झटकून टाकावंसं वाटलं, पण तिने ह्या संधीचा फायदा उठवायचं ठरवलं आणि तिनेही त्याला अलगद मिठी मारली. तिचे हात रुद्रला पाठीवर जाणवताच त्याने त्याची मिठी अजून घट्ट केली. रुद्र, आपण तिथे बसूया का थोडा वेळ? साक्षीने तिथे असलेल्या काउचकडे इशारा करत विचारले. मी म्हणलो होतो ना, तू आपण होऊन माझ्याजवळ येशील. I love you so much, रुद्रनं तिच्या कानाजवळ जाऊन म्हणाला. साक्षी त्याच्यापासून लगेच दूर झाली आणि काउचवर जाऊन बसली. आज काय ते नेमकं जाणून घ्यायचंच असं तिने मनोमन ठरवलं होतं. रुद्रही तिच्याजवळ येऊन बसला. साक्षीच्या प्लॅनला सुरुवात केली होती. रुद्र, खूप प्रेम करतोस ना माझ्यावर? साक्षी त्याच्या खांद्यावर डोकं ठेवत म्हणाली. अधिराजला तिचं असं जवळ येणं अपेक्षित नव्हतं म्हणून तो खूप खुश झाला आणि एका हाताने तिला घट्ट मिठीत घेतलं. रुद्र म्हणाला, हो खूप जास्त. आणि तू अशी जवळ आली की. साक्षी म्हणाली, मी कुठेच सोडून जाणार नाही तुला रुद्र, आणि मी तुला कुठेच जाऊ देणार नाही, रुद्र तिच्या केसांवर किस करत म्हणाला. साक्षी म्हणाली, पण जायचं कुठे होतं? ते मुलींना ठेवलं तिथे? रुद्र नशेत बोलून गेला. का? कुठल्या मुली? रुद्रने साक्षीला मिठीतून बाजूला केले आणि नशेतच तिच्याकडून बघू लागला. साक्षीला तिथून पळून जावेसे वाटत होते. सांगतो ना, सगळं सांगतो. आधी तू पूर्ण माझी हो, मग नंतर सगळं सांगतो. चल बेडरूममध्ये जाऊया का? रुद्रच्या डोळ्यात वासना स्पष्ट दिसत होती. साक्षी झटकन त्याच्यापासून दूर झाली आणि पळतच तिच्या रूममध्ये जाऊन दार लॉक करून घेतले. साक्षी थांब, मी येतोय, पळू नकोस, थांब, रुद्र मागून नशेत बडबडत होता.
पण त्याला धड उभंही राहता येत नव्हतं. तो तसाच झिंगत सावरत धडपडत साक्षीच्या रूमपाशी आला आणि दार वाजवू लागला. सोना, दार उघड ना, मला तुझ्याजवळ यायचं. साक्षी ऐकत होती पण तिने काहीच उत्तर दिलं नाही. तिचं एक मन म्हणत होतं, तो पिऊन टल्ली झालेला आहे. त्याने ठरवलं तरी तो काही करू शकणार नाही. हीच वेळ आहे त्याच्याशी गोड बोलून मुलींना कुठे ठेवलंय ते जाणून घ्यायची. तर दुसरे मन म्हणत होते, तो रुद्र आहे, तो तुला अधिराज, विक्रम असताना सुद्धा पळवून आणू शकतो. तो काहीही करू शकतो. बाहेर रुद्र अजूनही दार वाजवत होता. शेवटी साक्षीने मनाशीच काहीतरी ठरवले आणि दार उघडले. साक्षी, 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 तू वेड लावलं आहेस मला. रुद्र आत येताच तिला मिठीत घेत म्हणाला. साक्षीने काहीच हालचाल केली नाही. खरं काय ते जाणून घेण्यासाठी तिला त्याला दूर लोटून चालणार नव्हतं. त्याच्या कलेने घेऊन मुलींना कुठे ठेवलंय ते शोधणं गरजेचे होतं. आता तिला तिच्यापेक्षा त्या मुलींची जीवाची जास्त काळजी होती. तिचा आधी प्लॅन होता की लग्नाच्या शॉपिंगच्या निमित्ताने काहीही कारण करून तिला अधिराजला मदतीसाठी सांगेल. पण तो प्लॅन फसला. तसा तिने देवळात जाण्याच्या निमित्ताने तिथून पळून जाण्याचा प्लॅन बनवला. पण रुद्रला तिच्यावर संशय येऊ लागला. आता तिला खूप विचार करून प्लॅन बनवावा लागणार होता आणि सगळ्यात महत्त्वाचे त्या मुलींना तिथून सोडवायला हवे होते. ती काय करावे असा विचार करतच होती की रुद्रच्या स्पर्शाने ती भानावर आली. मी नाही जाऊ देणार तुला. I love you, Rudra म्हणाला. साक्षीला घट्ट मिठी मारून तिच्या मानेवर किस करत म्हणाला. साक्षीने त्याला अलगद दूर केले आणि बेडवर बसवले. ती जाणार तेवढ्यात रुद्रने तिचा हात पकडला आणि जोरात स्वतःजवळ ओढले. बेसावध असल्यामुळे ती बेडवर पडली पण लगेच सावरून बसली. ती उठून जाणार तेवढ्यात रुद्रने लगेच तिच्या मांडीवर डोकं ठेवलं आणि तिच्याकडे एकटक पाहू लागला. साक्षीने त्याच्याकडे पाहिलं. पहिल्यांदाच ती त्याला अशी न्याहाळत होती. दारूची नशा त्याच्या डोळ्यात उतरली होती. हा विराजपेक्षा काही कमी नाही दिसायला. पण राग, दुसऱ्याबद्दल द्वेष माणसाची काय अवस्था करू शकतो ह्याचं ज्वलंत उदाहरण आहे हा. एवढा पैसा आहे ह्याच्याकडे पण काय उपयोग? सगळा नशेतच उधळतो. साक्षी रुद्रची अवस्था बघून स्वतःशीच म्हणाली. रुद्र एकटक तिच्याकडे बघत होता. साक्षीने नजर वळवली तसा तो उठून तिच्याकडे बसला. नाही सोडून जाणार ना मला तू कधीच? रुद्र साक्षीच्या गालावर हात ठेवत म्हणाला. साक्षीने त्याच्या डोळ्यात बघितलं. त्याच्या डोळ्यात वासना नव्हती, खरं प्रेम होतं. भीती होती तिच्याबद्दल, काळजी होती. पण त्याची कृत्य एवढी नीच होती की त्याला शिक्षा होणे गरजेचे होते. साक्षी म्हणाली, मी नाही जाणार सोडून तुला कधीच. प्रॉमिस. रुद्र आनंदी होऊन अगदी लहान मुलांसारखा तिच्या पुढ्यात हात करत म्हणाला. साक्षी म्हणाली, मला खरं खरं सांगशील? रुद्र म्हणाला, काय? साक्षी काहीही न बोलता उठली आणि बाहेर बाल्कनीमध्ये आली. बाहेर लख्ख चांदणं पडलं होतं. गार वाराही सोबतीला होताच. रुद्र अजून बेधुंद होत होता. काय विचारायचे आहे तुला? रुद्र तिच्यामागे झिंगत बाहेर आला आणि तिला मागून मिठीत घेऊन तिच्या मानेवर ओठ टेकवून म्हणाला, मला तुझ्याबद्दल जाणून घ्यायचे आहे सगळं. आता तुझी बायको म्हटल्यावर मला जाणून घ्यायचा अधिकार आहेच नाही का? साक्षी रुद्रची मिठी सोडवत म्हणाली. रुद्रला साक्षीच्या बोलण्याचा, तिच्या असं जवळ असण्याचा मनापासून आनंद होत होता.
त्यात तो प्यायल्यामुळे त्याच्यावर बंधनं ती नव्हतीच. त्या रात्री तो पूर्ण नशेत होता. दारूच्या आणि प्रेमाच्याही. अगदी साक्षीने त्याचा जीव मागितला असता तरीही तो तिच्यासाठी जीव द्यायला तयार झाला असता. आणि नेमकं साक्षीने हेच हेरलं होतं आणि त्याच्या जवळ जाऊन खरं जाणून घेण्यासाठी धडपडत होती. पण हे सगळं करताना ती तिच्या रुद्रच्या जवळ जाण्याच्या आणि त्याला जवळ येऊ देण्याच्या मर्यादा जाणून होती. बोल ना, तुला जे काय विचारायचंय माझ्याबद्दल ते विचार. रुद्र तिच्या कमरेत हात घालून तिला अजून जवळ ओढत म्हणाला, ह्याआधी तुझे किती अफेअर होते? साक्षी रुद्रच्या शर्टाच्या बटणाशी खेळत म्हणाली, मुलींची कमी नव्हती पण आवडली फक्त तूच. रुद्र गालात हसत म्हणाला. साक्षी म्हणाली, मग त्या आहेत कुठे आता? त्या त्यांच्या घरी असणार ना राणी? राणी, आता एवढ्या वर्षानंतर मला कसं माहिती असेल? तू माझा मूड घालवू नकोस असले प्रश्न विचारून. रुद्र तिला मिठीत घेत म्हणाला. साक्षी म्हणाली, अजून मुली कुठे आहेत? रुद्रने उत्तर दिले नाही. मुली? साक्षी परत विचारणार होती, अंडरग्राऊंड. रुद्र अस्पष्ट असं बोलून गप्प बसला. त्याची काहीच हालचाल नाही की आवाज नाही म्हणून साक्षीने सहज बघितले तर तो तसाच तिला उभ्या उभ्या तिला मिठी मारून झोपला आणि काहीतरी बरळत होता. साक्षीने त्याला बाल्कनीमध्येच काउचवर झोपवले आणि आत निघून येणार तोच तिची नजर तिच्या खिशातल्या फोनवर पडली. तिने त्याचा फोन काढला तर तो पासवर्ड प्रोटेक्टेड होता. साक्षीने अंदाजाने 2-3 पासवर्ड टाकून बघितले पण फोन ओपन झालाच नाही. शिट यार, ह्याला आताच झोपायचं होतं का? सगळं कळलं असतं आज. आणि हा फोन पण ओपन होत नाहीये. पण तो अंडरग्राऊंड म्हणाला, ह्याचा अर्थ मुलींना अंडरग्राऊंड करून ठेवलंय की? बापरे, किती विक्षिप्त माणूस आहे हा. पण कुठे ठेवलं असेल त्यांना? कसं कळेल? साक्षी स्वतःशीच विचार करत होती. कमलाबाई, येस, कमलाबाई, त्यांना नक्कीच माहिती असेल मुलींना कुठे ठेवलंय ते. त्यांना विश्वासात घेऊन सगळं करायला पाहिजे. पण त्यांनी रुद्रला सांगितलं तर? नो साक्षी, तुला कसंही करून त्या मुलींची माहिती काढावीच लागेल. कळलं तर कळलं, पण हा चान्स मला घ्यावाच लागेल. साक्षीने निश्चय केला आणि बेडवर आडवी झाली. विक्रम म्हणाला, सर, एक पेंडिंग केस आहे खुनाची. त्याचा तपास करण्यासाठी खून झालेल्या गावात जावं लागेल. अधिराज म्हणाला, ठीक आहे, मग तू जा त्या गावात आणि कर तपास. विक्रम म्हणाला, नो सर, तपासासाठी तुम्हालाच जावं लागेल. वरून ऑर्डर्स आले आहेत तसे. अधिराज म्हणाला, Vikram, Sakshi is my priority. तिच्या केसचा तपास सुरू असताना मला दुसरी कुठलीच केस हँडल करायला जमणार नाही. विक्रम म्हणाला, अधिराज, तू पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफ मिक्स करतोय आहेस, जे तुझ्याकडे अपेक्षित नाही. अधिराज म्हणाला, व्हॉट? विक्रम, साक्षीचं अपहरण होऊन आठवडा होत आला आणि आम्हाला काहीच क्लू मिळत नाहीये आणि तू म्हणतोस मी पर्सनल लाईफ माझ्या प्रोफेशनलशी मिक्स करतोय. विक्रम म्हणाला, I know everything.
अधिराज, तुझं तिच्यावर प्रेम आहे म्हणून तुला तिची जास्त काळजी असणं स्वाभाविक आहे. I can totally understand. पण साक्षी माझी कोणीच नाही का? मला तिची काळजी नाही असं वाटतंय का तुला? तिचा शोध सुरू असताना आम्ही बाकीच्या केसकडे दुर्लक्ष नाही करू शकत. आणि वरून ऑर्डर्स आले आहेत म्हणून, नाहीतर मीच हँडल केली असती ती केस. साक्षीची केस तोपर्यंत मी सांभाळतो. तू नको टेन्शन घेऊस. अधिराज म्हणाला, ओके. मी जाईन त्या गावात. केव्हा निघायचं आहे? 2 दिवसांनी. तुझ्यासोबत शिंदे आणि प्रजापती असतील. फाईन. कळलं तसे सिनियर्सना? Yes sir. साक्षीने रुद्रची गाडी बंगल्यातून बाहेर जाताच कमलाबाईंना इंटरकॉमवरून कॉल करून तिच्या खोलीत बोलावलं. तिची खोली सोडून पूर्ण बंगल्यात CCTV कॅमेरे बसवले आहेत हे तिने पाहिले होते म्हणून माहिती काढण्यासाठी त्या खोलीपेक्षा अजून कुठलीच जागा सुरक्षित नव्हती.